नमस्कार शेतकरी बंधूंनो, आजपासून ते अकरा जूनपर्यंत कोकण, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यातील या चौदा जिल्ह्यात विजांसहित पावसाचा अंदाज असल्यामुळे या सर्व जिल्ह्याला अकरा जूनपर्यंत येलो अलर्ट हवामान खात्याने वर्तवलेला आहे. कोकण, मध्य महाराष्ट्रात हलक्या ते मध्यम पावसाच्या सरी कोसळत असून आजपासून राज्यात विजांसहित पावसाचा अंदाज असलेले जिल्हे म्हणजे कोकणातील रत्नागिरी, सिंधुदुर्ग, मध्य महाराष्ट्रातील अहिल्यानगर, पुणे, सातारा, सांगली, सोलापूर तसेच मराठवाड्यातील बीड, धाराशिव, लातूर आणि नांदेड या जिल्ह्यात वादळी वाऱ्यासह पावसाचा अंदाज असल्याने या सर्व जिल्ह्याला येलो अलर्ट हवामान खात्याने दिलेला आहे. तर उर्वरित महाराष्ट्रातल्या सर्व जिल्ह्यात अंशतः ढगाळ हवामानासह तुरळक ठिकाणी हलक्या पावसाच्या सरी राहतील अशी ही शक्यता भारतीय हवामानशास्त्र विभागाने वर्तवलेली असून दिनांक तेरा जूनपासून ते अठरा जूनपर्यंत महाराष्ट्रात सर्वत्र सगळीकडे मुसळधार ते अतिमुसळधार पावसाला सुरुवात होणार आहे आणि पावसाचा जोर पुढील तीन दिवसापासून वाढत जाणार असल्याची माहिती हवामान खात्याने वर्तवलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशीच हवामानाची प्रत्येक अपडेट पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.